नमस्कार मित्र, मी बाबारावमुसळे. सारं काही बाबारावमुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी आपणाशी संवाद साधत आहे। मित्रांनो, परवाच्या दिवशी म्हणजे दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर प्रभाकर मांडे सर यांचे देहावसान झाले। 90व्या वर्षी ते निवर्तले। सरांच्या निधनाची बातमी समाजमाध्यमावर आणि वर्तमानपत्रातून सुद्धा वाचनात आली, तेव्हा त्यांच्याविषयीच्या माझ्या ज्या काही थोड्याफार आठवणी आहेत त्याही आपण व्यक्त कराव्यात असे वाटल्याने हा व्हिडिओ घेऊन मी आपणासमोर येत आहे। मित्रांनो, मी 1967मध्ये आमच्या जिल्ह्यातील तालुक्यातील अनसिंग येथील प. दी. जैन विद्यालयातून मॅट्रिक पास झालो। वर्गातला एक हुशार विद्यार्थी होतो, त्यामुळे मनात असं असायचं की आपण MBBSसाठी प्रयत्न करावा आणि त्या दृष्टीनं मग माझे ज्येष्ठ बंधू साहेबरावजी मुसळे यांनी मला परभणीच्या श्री शिवाजी कॉलेजमध्ये ॲडमिशन दिली। त्यावेळी मी प्रीसाठी अर्थातच सायन्स हा सब्जेक्ट घेतला। तो काळ हा माझ्यासाठी अत्यंत वेगळ्या स्वरूपाचा होता। वाचनाचा मला आधीच नाद होता आणि त्याच काळात <coughs> आमचे बंधू साहेबरावजी मुसळे यांची नियुक्ती चुडावा रेल्वे स्टेशन, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील जिल्हा परिषद प्रशालेमध्ये झाली। त्यांच्याकडे मी जेव्हा सुट्टीच्या दिवशी जायचो त्यावेळी ते माझ्यासाठी त्यांच्या शाळेच्या समृद्ध लायब्ररीतून पुस्तकं आणत। त्यावेळी फारशी अशी काही निवड नव्हती, जे पुस्तक हाती लागेल मग ते कोणतेही असो, कथा, कादंबरी, कविता, नाटक, प्रवासवर्णन, चरित्रवर्णन, आत्मचरित्र वगैरे वगैरे, ते हातात घेतले की सोडायचे नाही, असा एक साधारणतः त्या काळचा माझा वाचनाचा फंडा होता। त्यांच्या शाळेतली किती पुस्तकं मी वाचली असतील एका वर्षामध्ये साधारण, याला गणती नाही। अगदी त्याच्यामध्ये वि. स. खांडेकर, फडके यांच्यापासून ते रणजित देसाई यांची स्वामी आणि मृत्युंजय ही एक मोठी कादंबरी माझ्या वाचनात आली। आणि एक असं लक्षात यायला लागलं की आपल्याही आत काहीतरी हे वाचत असताना सुरू होत आहे। त्यात काही अशी पुस्तकं वाचण्यात आली जी शंकर पाटलांची होती किंवा व्यंकटेश माडगुळकरांची होती। ती वाचताना मला असं वाटलं की यांनी जी माणसं रंगवली आहेत ती माझ्या अवतीभोवतीचीच माणसं आहेत आणि आपण का लिहू शकत नाही असं, आपण प्रयत्न करायला पाहिजे। हा एक विचार आणि त्याच्याबरोबर मग वाचनामध्ये आलेला एक अजब असा अडथळा म्हणा सुरू झाला। तो असा की आधी पुस्तक हातात घेतले की मी ते संपेपर्यंत ठेवत नसे, पण आता आता तसे होत नव्हते। माझ्या हाती पुस्तक आले की ते लवकर वाचून संपत नव्हते, कितीही लहान असो किंवा कितीही मोठे असो। वाचत असताना माझ्या मनामध्ये विचार सुरू व्हायचे की अरे हे चित्र या लेखकानं बरोबर रंगवलं नाही, हे असं पाहिजे होतं, हे तसं पाहिजे होतं. किंवा एखादा संवाद असेल आणि त्याच्यातलं एखादं वाक्य असेल तर मग तिथेही मी अडथळायचो.
त्याबद्दलही विचार करायचो। आणि यातून हळूहळू माझ्या मनातच मग मी काहीतरी लिहावं ही भावना दृढ झाली। मला आठवते, 6 डिसेंबरचा तो दिवस होता। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण। त्या दिवशी मी आमच्या बंधूंकडे चोडाव्याला होतो।